जय शिवराय शेतकरी बांधवांनो, नोव्हेंबर महिन्यामध्ये जे काही अवेळी पाऊस असेल किंवा गारपीट असेल तर याच्यामुळे राज्यातील बहुतांश शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाले होतं. आता हे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना प्रतीक्षा लागली होती की नेमकं जे काही येणारं अनुदान असेल, नुकसान भरपाई असेल ती नेमकी कधी मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, याची प्रतीक्षा संपलेली आहे. आता राज्यामधील जे काही शासनाच्या माध्यमातून जी आर काढून पहिला टप्पा व दुसरा टप्पा असे जे काही टप्पे करीत राज्यातील सर्व जिल्ह्यांना ही मदत जाहीर केली जाणार आहे व ही मदत दिली जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये याच्याविषयी एक महत्त्वाचा अपडेट आहे जी की आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करणार आहोत. शेतकरी मित्रांनो, नाशिक विभागातील जे काही पाच जिल्हे आहेत तर या पाच जिल्ह्यांना एकूण यांचा जी आर काढून त्यांना निधी वितरित करण्यात येणार आहे. म्हणजे जे काय नुकसान भरपाई हे त्यांना देण्यात येणार आहे. आता नेमकं नाशिक जिल्ह्यात, नाशिक विभागातील कोणकोणते जिल्हे आहेत, त्याच्यानंतर याच्यामध्ये पात्र शेतकरी कोणते व त्या शेतकऱ्यांना किती अनुदान मिळणार आहे याची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये नाशिक विभागातील एकूण जर पाहायला गेला आपण तर एकूण पाच जिल्हे आहेत. याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे नाशिक, त्याच्यानंतर अहमदनगर, धुळे, नंदुरबार व जळगाव असे एकूण पाच जिल्हे आहेत व पाच जिल्ह्यांमध्ये सर्व शेतकरी म्हणजे जे काही पात्र शेतकरी आहेत त्यांना नुकसान भरपाई देण्यात येणार आहे. याच्यामध्ये आपण पहिल्या जिल्ह्याचा अपडेट बघणार आहोत. याच्यामध्ये नाशिक जिल्हा, नाशिक जिल्ह्यामधील एकूण पासष्ट हजार आठशे एकोणपन्नास शेतकरी याच्यामध्ये पात्र करण्यात आले आहेत व त्यांना नव्याण्णव कोटी अठ्ठ्याहत्तर लाख रुपये एवढा निधी वितरित केला जाणार आहे, म्हणजे एवढी नुकसान भरपाई मिळणार आहे. त्याच्यानंतर पुढचा जिल्हा म्हणजे अहमदनगर जिल्हा. अहमदनगर जिल्ह्यामध्ये एकवीस लाख सहाशे शेत सहाशे त्र्याऐंशी शेतकरी याच्यामध्ये पात्र करण्यात आले आहेत व यांना एकूण अठ्ठावीस कोटी सदतीस लाख रुपये एवढा निधी वितरित करण्यात येणार आहे. त्याच्यानंतर समोरचा जिल्हा म्हणजे धुळे जिल्हा. धुळे जिल्ह्यामधील एकूण सातशे बत्तीस शेतकरी पात्र आहेत व या सातशे बत्तीस शेतकऱ्यांना एकोणऐंशी लाख रुपये एवढी नुकसान भरपाई दिली जाणार आहे. त्याच्यानंतर नंदुरबार जिल्ह्यामध्ये एकूण पाच हजार पाचशे छत्तीस शेतकरी पात्र करण्यात आले आहेत व या शेतकऱ्यांना साधारणतः चार कोटी पंच्याहत्तर लाख रुपये एवढा निधी म्हणजे नुकसान भरपाई त्यांना देण्यात येणार आहे. त्याच्यानंतर जळगाव जिल्ह्यामध्ये तेरा हजार चारशे एकाहत्तर शेतकरी पात्र करण्यात आले आहेत व त्यांना एकूण दहा कोटी वीस लाख रुपये एवढा निधी वितरित करण्यात आला. तर शेतकरी मित्रांनो, हे होते एकूण पाच जिल्हे. आता एकूण या विभागाचा जर विचार करायला गेला तर एकूण एक लाख सात हजार चारशे एक्क्याण्णव शेतकरी याच्यामध्ये पात्र झालेले आहेत. त्याच्यानंतर एकशे चौवेचाळीस कोटी दहा लाख रुपये एवढा निधी ह्या शेतकऱ्यांना वितरित केला जाणार आहे. कारण दहा जानेवारी दोन हजार चोवीस याचा एक जी आर काढलेला, परिपत्रक काढलेलं, याच्यानुसार हे जे काही जिल्ह्याचं अपडेट आपण बघले तर या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नुकसान भरपाई दिली जाणार आहे. याच्या व्यतिरिक्त महाराष्ट्रामधील सुद्धा काही जिल्हे आहेत की त्यांचा सुद्धा जी आर काढण्यात अजून बाकी आहे. म्हणजे त्याच्यामध्ये बरेच काही जिल्हे असतील, छत्रपती संघ संभाजीनगर असेल, त्याच्यानंतर हिंगोली असेल, परभणी असेल, ना असे जे काही जिल्हे आहेत या जिल्ह्यांना सुद्धा अशा टप्प्यानुसार टप्प्याटप्प्याने त्यांना नुकसान भरपाई व जी आर काढून त्यांना नुकसान भरपाई देण्यात येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्याचा सुद्धा अपडेट आपण येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, हे होतं महत्त्वाचे अपडेट जे की आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलाय. तर शेतकरी मित्रांनो, चला तर भेटत राहू नवीन माहितीसह नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.